नमस्कार मित्रांनो, पैसा खूप महत्त्वाचा आहे. पैसे म्हणजे सर्वस्व नाही, पण पैशाने देखील खूप काही केलं जाऊ शकतं. एक गरीब लाईफ पार्टनर म्हणून मुलगी त्या मुलाला कधीच पसंत करत नाही. पण मुलांनो, मित्रांनो, हेही तेवढंच खरं आहे की सगळ्या मुली पैशावर देखील मरत नाहीत. हेही तितकंच खरं आहे. हे सगळं बोलायला आणि ऐकायला चांगलं वाटतं. रिअल लाईफ वेगळी असते. कोणतीही मुलगी पैसे पाहून तिचा लाईफ पार्टनर शोधत नाही, तर पैशाव्यतिरिक्त खूप काही गोष्टी ती पाहत असते. मित्रांनो, जेव्हा एखाद्या स्त्रीची प्रथम तुमच्यावर नजर पडते तर ती कोणत्या गोष्टी पाहत असेल, हा खूप हा प्रश्न प्रत्येक पुरुषाच्या, प्रत्येक व्यक्तीच्या मनात पडत असेल की स्त्रियांना प्रथम आपल्यामध्ये काय आवडेल. तर मित्रांनो बघा, जेव्हा मुलगी तुमच्याकडे पाहते तेव्हा तिला स्मार्ट मुलं कोणाला आवडत नाहीत. प्रत्येक मुलगी तिचा बॉयफ्रेंड स्मार्ट असावा असे वाटते. म्हणूनच इथे स्मार्ट म्हणजे फक्त दिसण्यावर बोलत नाही, तर हे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. बरीच मुलं स्मार्ट दिसणे, स्मार्ट असणे या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. बघा, लुक्स म्हणजे बाहेरील सौंदर्य दाखवतं, जसे कपडे, ड्रेसिंग स्टाईल आणि स्मार्टनेस मनुष्याची बुद्धी, ज्ञान आणि समजदारी दाखवतं. याबरोबर तुमचा लुक्स देखील खूप महत्त्वाचा असतो. तर मित्रांनो, ही गोष्ट पा पाहताच स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाल्याशिवाय राहत नाही. आणि दुसरी आणि महत्त्वाची म्हणजे ॲम्बिशियस. ही गोष्ट शंभर टक्के खरी आहे. जर तुमच्यात ती एबिलिटी आहे जी काहीतरी मोठं यश प्राप्त करण्याची, तुमच्यात एक अचिव्हमेंट गोल आहे जे तुमचं स्वप्न पूर्ण करू शकतं, तर विश्वास ठेवा, अशा मुलांना मिळवण्यासाठी मुली काहीही करू शकतात. कारण अशा मुलांमध्ये hard work hard work Dzire आणि खूप जास्त असतो. कोणतीही गोष्ट मिळवण्यासाठी ही मुलं तोपर्यंत हार्डवर्क करतात जोपर्यंत ती त्यांना मिळत नाही. आणि अशा मुलांना काही फरक पडत नाही त्यांच्यासोबत कोण आहे आणि कोण नाही. म्हणून अशा मुलांकडे मुली लवकरात लवकर त्यांच्यावरती फिदा झालेल्या आपल्याला दिसून येतात. स्त्री लंपट मुलांना मुली अजिबात पसंत करत नाहीत. त्यामुळे या दोन गोष्टी पाहता स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, तुम्हाला देखील हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही खूप छान सपोर्ट करता याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झाले आहेत, तर तुम्ही चॅनल चेक करायला विसरू नका. पुन्हा एकदा.